नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी. दिनांक 11 नोव्हेंबर. आज राज्यात वारे वाहतील. तसेच सध्या उत्तर भारतात तीव्र थंडीची लाट असून त्याचा परिणाम आपल्या राज्यात कालपासून जाणवत असून राज्याच्या खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील काही ठिकाणी थंडीची लाट चालू असून त्या अनुषंगाने या भागातील बऱ्याच ठिकाणी तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आला आहे. सदर ही थंडीची लाट खानदेश वगळता दिनांक 14 नोव्हेंबर नंतर कमी होण्याची शक्यता असून दिनांक 16 नोव्हेंबरपासून परत या भागात थंडीची लाट येण्याची शक्यता मला वाटते आहे. सध्या राज्यात कोरडे वातावरण असून राज्यात दिनांक 25 नोव्हेंबरपर्यंत हवामान स्वच्छ सूर्यप्रकाशित राहण्याची शक्यता राहील. सदर काळात थंडीमध्ये चढ उतार पाहावयास मिळेल. दिनांक 25 नोव्हेंबरपासून राज्यातील थंडीचे प्रमाण काही दिवस कमी होण्याची शक्यता राहील. तसेच मी राज्यातून सर्वप्रथम अंदाज देऊन सांगितलेप्रमाणे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात व डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्याच्या काही जिल्ह्यात हलका तर काही जिल्ह्यात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्याचा आपल्या राज्यावर काही परिणाम होईल असे सध्या तरी वाटत नाही. त्याचा परिणाम दक्षिणेकडील राज्यात राहील असे वाटते आहे. सदर हा अंदाज दूरचा असल्यामुळे वातावरणात अचानक काही बदल झाल्यास त्याबाबत आपणाला पुढे माहिती दिली जाईल. सदर हा अंदाज राज्यातून मी सर्वात प्रथम देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.